नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, महिला बालविकास विभाग भरती, महिला बालविकास विभाग भरतीची आन्सर की या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे पाहणार आहोत की पहा, महिला बालविकास विभागाची फर्स्ट आन्सर शीट आली, त्याच्यानंतर मित्रांनो ऑब्जेक्शनच्या नंतर परत एक आन्सर शीट येईल आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्काचा फरक पडू शकतो आणि नॉर्मलायझेशनचा फायदा कोणाला होणार याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की यामध्ये BMC कार्यकारी सहाय्यक या पदाचे जे काही निकाल लागले, याचं जे काही फायनल नॉर्मलायझेशन झालेलं आहे. तर नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर मुलांच्या मार्कामध्ये किती फरक पडलेला आहे, कोणाचे मार्क कमी झाले, कोणाचे मार्क जास्ती झाले, तर जास्तीत जास्त किती मार्क वाढू शकतात आणि कमीत कमी किती मार्क होऊ शकतात याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी ही PDFसुद्धा दाखवणार आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्याचं जे काही नाव आहे ते हाईड करण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणी त्यांचे जे काही गुण आहेत, फर्स्ट आन्सर शीट आल्याच्या नंतरचे गुण, त्याच्यानंतर सेकंड शीट आन्सर आल्याच्या नंतरचे गुण आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन नंतरचे गुण, अशा तीन स्टेपमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली स्टेप काय असणार? फर्स्ट आन्सर शीट. दुसरी स्टेप असणार आहे मित्रांनो सेकंड आन्सर शीट आणि तिसरी स्टेप असणार आहे म्हणजे फायनल. याचाच अर्थ नॉर्मलायझेशनच्या नंतर. तर नॉर्मलायझेशनच्या नंतर किती फरक पडू शकतो याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की नॉर्मलायझेशन म्हणजे तुम्हाला जे काही मार्क असणार आहेत ह्या मार्कामध्ये अजून किती मार्क वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात याची तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. आणि कालचा मी एक व्हिडिओ टाकला होता की नॉर्मलायझेशनच्या जे की मेरिटच्या बाबतीमध्ये. तर मित्रांनो, आता यावरून तुम्हाला लक्षात येईल की मेरिट कोणीही सांगू शकत नाही, कारण की मित्रांनो या ठिकाणी कोणत्याही विद्यार्थी आणि तुम्ही ठरवू शकत नाही की तुम्हाला आता कमी मार्क आहेत म्हणून तुम्ही मेरिटमध्ये जाणार की नाही, जास्त मार्क आहेत मग मेरिटमध्ये मी असणार की नाही, याची तुम्ही ठरवू शकत नाहीत. कारण की याच्यामध्ये मित्रांनो परीक्षेची काठिण्य पातळी आणि शिफ्ट वाईज झालेले पेपर यावरती संपूर्ण डिपेंड असतं. कसं तर आता या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. तर पहा मित्रांनो, ही आहे BMCमधली कार्यकारी सहाय्यक या पदाची नॉर्मलायझेशन होऊन आलेले मार्क विद्यार्थ्याची या ठिकाणी आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पहा, फर्स्ट आन्सर शीटमध्ये ज्या विद्यार्थ्यांना, बाकीचे सर्व आपल्याला पाहायचं नाही, तर पहा यामध्ये एक पाहूयात आपण फक्त. पहा, एका विद्यार्थ्याला 130 मार्क होते, त्याच्यानंतर 132 झाले सेकंडमध्ये आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनमध्ये त्याचे 145 झाले, हे लक्षात ठेवा. पहा म्हणजे याच्यामध्ये मार्काचा कसा फरक पडतो तर या ठिकाणी तुम्हाला समजणार आहे. पुढे पहा मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्यांना 146 मार्क पहिल्या आन्सर शीटमध्ये होते, ज्यावेळेस पहिली रिस्पॉन्स शीट आली त्यावेळेस किती 146 मार्क होते, त्याच्यानंतर त्याचे किती झाले 158 झाले, 158 झाले. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याचे नॉर्मलायझेशनच्या नंतर किती झाले मित्रांनो 161 झाले. किती झाले मित्रांनो 161 झाले. पहा 146चे किती झाले 158 झाले, 158च्या नंतर किती झाले मित्रांनो 161 झाले. या विद्यार्थ्यांना जो रो मार्क म्हणजे या ठिकाणी पहिले जे काही फर्स्ट आन्सर शीटमध्ये 146 मार्क होते, त्याच्यानंतरचा विद्यार्थी पहा, ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट आन्सर शीटमध्ये किती होते 130 मार्क होते, त्या विद्यार्थ्याचे सेकंडमध्ये किती झाले मित्रांनो फक्त किती 2 वाढले. ठीक आहे, मात्र नॉर्मलायझेशनच्या नंतर त्या विद्यार्थ्याचे मार्क पहा 100 किती झाले 163 झाले. किती झाले मित्रांनो 163 झाले.
मग विचार करा मित्रांनो, पहा 130वाला विद्यार्थी 132वर जातो म्हणजे 2 मार्क वाढतात आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्याचे डायरेक्ट 31 मार्क या ठिकाणी वाढतात. किती? 31 मार्क वाढतात. म्हणजेच मित्रांनो आता या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं का? पहा या ठिकाणी 146वाला विद्यार्थी, 130वाला विद्यार्थी, आता यामध्ये जर तुलना जर केली तर 146 जास्त का 130 जास्त? तर मित्रांनो साहजिक आहे, सर्वांना माहिती आहे 146 या ठिकाणी जास्त असणार आहे. मग मला सांगा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना 146 मार्क पडले तो विद्यार्थी नॉर्मलायझेशनमध्ये या ठिकाणी कमी आला. त्याच्यानंतर पहा 130 मार्कवाला विद्यार्थी 163वर गेला, म्हणजेच 130 मार्कवाला विद्यार्थ्याचे डायरेक्ट किती मार्क वाढले तर 33 मार्क वाढले, डायरेक्ट 33. पहा मित्रांनो 35-35 मार्कपर्यंत या ठिकाणी मार्क वाढलेत, म्हणजे या विद्यार्थ्याचे किती मार्क वाढले? 33 मार्क वाढले आणि या विद्यार्थ्याचे 146 होते तर 161 झाले. म्हणजेच मित्रांनो 50 आणि ते 4 म्हणजे या विद्यार्थ्याचे जवळपास 19 मार्क वाढले. परंतु मित्रांनो एक तुलना जर केली तर याची 161 आहेत आणि 163 आहेत, म्हणजेच मित्रांनो 130वाला विद्यार्थी याच्यापेक्षा समोर गेलेला आहे. कदाचित जर मेरिट मित्रांनो 160वर जर 162 किंवा 63वर जर लागली तर या विद्यार्थ्यांना पहा फर्स्ट आन्सर शीटमध्ये जास्त मार्क येऊन सुद्धा हा विद्यार्थी घरी असणार आहे आणि या विद्यार्थ्याला फर्स्ट आन्सर शीटमध्ये जास्त मार्क येऊन सुद्धा हा विद्यार्थी या ठिकाणी जॉईन असू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो त्यामुळे मेरिट आपण सांगू शकत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हीसुद्धा ठरवू शकत नाहीत की तुम्ही यामध्ये मेरिटमध्ये बसणार किंवा नाही. ज्यावेळेस नॉर्मलायझेशन होईल तेच मित्रांनो आपल्याला खरे मार्क या ठिकाणी आपल्याला ग्राह्य धरावे लागतील. पहा म्हणजेच मित्रांनो तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं असेल की जवळपास 35 मार्कापर्यंत मार्क वाढू शकतात. मग तुम्ही या ठिकाणी अंदाज लावू शकता, जर मित्रांनो तुमचे 130 मार्क जर असतील आता फर्स्ट आन्सर शीटमध्ये तर मित्रांनो तुमचे 165 सुद्धा होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. आता डिपेंड करतं मित्रांनो, आता ह्या गोष्टी नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने करतं TCS ते मित्रांनो आतापर्यंत महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांना समजले नाही. आता काय हे नॉर्मलायझेशन डायरेक्ट 30-30 35-35 मार्काचा फरक. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवू शकता की ज्या विद्यार्थी 158 मार्कावर आहे तो विद्यार्थी 161वर जातो, जो विद्यार्थी 132वाला आहे तो विद्यार्थी डायरेक्ट 163वर जातो. आता पहा या ठिकाणी तुम्ही तुलना पाहा ना, पहा 158वाला विद्यार्थी 161वर गेला आणि 132वाला विद्यार्थी 163वर गेला. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल मित्रांनो 130 जरी मार्क असतील तरीसुद्धा तुम्ही जर तुमचं नशीब चांगलं असेल तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी 160, 65 किंवा 70पर्यंतसुद्धा जाऊ शकता नॉर्मलायझेशनमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो मी कोणतीही गोष्ट मनाने सांगितली नाही, डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी ही जी काही मेरिट लिस्ट आहे जे नॉर्मलायझेशनची ही मी तुम्हाला दाखवलेली कार्यकारी सहाय्यक म्हणजे BMCमधली जे क्लर्क पदाची जी ज्या नॉर्मलायझेशन झालं ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि हे दाखवण्याचं कारण हे की मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी समजायला हवं की नॉर्मलायझेशनमध्ये किती मार्काचा फरक पडू शकतो आणि किती मार्क कमी जास्त होऊ शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारे टेन्शनमध्ये येण्याची आवश्यकता नाही. जर मित्रांनो तुम्हाला 130 मार्क असते, पहा या विद्यार्थ्याचे 130चे किती झाले, 163 झाले. या विद्यार्थ्याचे 146 होते, या बिचाऱ्याचे पहा फक्त 161 झाले. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला समजलं तर की मित्रांनो या ठिकाणी थोडंफार तुमचं नशीब जर चांगलं जर असेल तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.